कुठे आहे?
मित्रांनो,
युनिक
तुमचा स्वागत आहे.
आपलं एकल
हे कुठे आहे त्याला?
आणि मित्रांनो,
सायकलवाला.
हा.
इथं सर्व सगळे मंडळी बसले आहेत.
हा हा, आलं लक्षात.
हे बघा, माझ्या मागे बघू शकता.
चला तर मित्रांनो,
आता आपण चाललो आहोत.
आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर चला बोला सर्वांनी गणपती बाप्पा. चला तर मित्रांनो, आता गार्गी बोलणार आहे एक सुंदर असं गाणं.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हरे मुरारी.
देवकी नंदन तुमको वंदन, रख दे सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरण की जयकार. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, पालनहार मेरे तुम्ही की भैया, तुमसे बड़ा यहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
तर मित्रांनो, गार्गीच्या गाण्यात आपण कधी वाकणला पोचलो हे देखील कळलं नाही.
सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
पाली.
माझ्या गावाचं नाव आहे पाली. हाय मित्रांनो.
तर मित्रांनो, गाणी वगैरे भेंड्या वगैरे खेळत आत्ता आपण पोचलेलो आहोत रामवाडीला. आणि रामवाडीला आपण पोहोचलेलो आहोत ते शुभम मिसाळ याच्या साखरपुड्याला. तर चला आता सगळे जाऊया साखरपुडा मंडपामध्ये.
शबाश शबाश, त्याच उत्साहात त्याच आनंदात संपन्न होत आहे आमच्या शुभम दादाचा साखरपुडा सोहळा. अतिशय आनंदाचा सोहळा. सर्व करवल्या करवले नाचत वाजत गाजत या साखरपुड्यासाठी. शबाश शबाश. मस्त.
या ठिकाणी आपल्या समाज पहिल्या आघाडीचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री ललित सुरेश ठोंबरे आणि त्यांच्या सौभाग्यवती.
ओम श्री महागणाधीश्वराय गणपती देवताभ्यो नमः, इष्ट देवताभ्यो नमः, यजमानस्य ठाकूर कुटुंब कुलदेवता खंडोबा देवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवता अंबिका माता देवताभ्यो नमो नमः, या गावामधील सर्व देवी देवताभ्यो नमो नमः. मंगल नमस्ते पंचानन मगभूतान पंचाक्षर प्रमाण पंचासूत्रे कृपावन्ने पंचाचार्य सद्गुरुत्व वंदे दारेश्वर शंभु सर्व पाप प्रणाशकम सह्याद्री गवरे स्थिते श्री गुरुदेवताभ्यो नमो नमः. श्रीमद्भगवतो महापुरुषस्य शिव शिव शंभुराज्ञ प्रथमान्यस्याद्य ब्राह्मणे द्वितीये पराधार्थे शिवपदे वै मनसुदुरे अस्तं शतयुगे कलियुगे कले प्रथम चरणे बालकरणे जम्बुद्वीपे दंडाकारणे. बोलायचं आहे कश्यप गोत्रनामे. वीरभद्र अवतारे मेरा दक्षिण भागे श्रीशैले पश्चिम प्रदेश महाराष्ट्र देशामधील पेण तालुका, पेण तालुक्यामधील रामवाडी ग्रामे आस्मिन वर्तमान व्यवहारिक चंद्रमामे शिवरामे शालिवाहिनी शके 1957 सिद्ध करण कैलव करण तुला शुभवार रविवार महाकार्तिक महिन्यामध्ये चंद्र राशी मिथुन सूर्य राशी तुळा ऋतू हेमंतायन दक्षिणांच वंसर विश्वास होतो यजमानस्य नामे आपलं नाव घ्या. रमाकांत महादेव ठाकूर तस्य त्यांची पत्नी सौभाग्यवती भार्या रेश्मा रमाकांत ठाकूर तस्य त्यांची कन्या पूजा रमाकांत कश्यप पुत्राने प्रथमतः परिपूर्णतः करीशे. उजवा पुढे करायचा आहे.
चला तर मित्रांनो, आता आपण साखरपुडा करून आलेलो आहोत आणि आता आपण निघालेलो आहोत पनवेलच्या दिशेने. आता आपण जाणार आहोत पनवेलला. साखरपुडा खूप छान असं झालेला आहे. चला तर आता भेटूया आपण पनवेलला गेल्यावर. चला तर परत आता गार्गीची गाणी ऐकून आपण पुढच्या प्रवासाला लागूया. गार्गीची गाणी एन्जॉय करूया.
हाय मित्रांनो, आगरी लाईफ युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
आगरी लाईफ चॅनलला लाईक,
सबस्क्राईब करा आणि लाईक
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe, like, share, comment.
लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केलं शंकर आज घातले साज, दिसते मी भारी नंदू फोटो माझा काढ.
फोटो माझा
किती क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
जिंकण्याचा
मोह नाही, हारण्याचे भर नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती काठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती काठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, आता आपण आलेलो बहिणीला भेटायला आणि बहिणीने तर जेवायला सुरुवात केलेली आहे.
आमच्या आगरी लाईफ ही बघा,
तुम्ही पाहू शकता, ही आमची बहीण.
आणि हे पहिल्यांदा पासा सुरू झालेले आहे.
आणि वहिनीला नाही, वहिनी जेवतस, तू जेवतस का?
भाऊबीजेला बहिणीच्या भावाच्या अगोदर बहिणीने जेवायला पाहिजे.
सगळी ताटी वहिनीची, वहिनी पण जेवून घेतलेला आहे. आणि आमचे डॉक्टर साहेब निखिल खंडागळे. आता आम्हाला देखील भूक लागलेली आहे.
आता आम्ही जेवणार आहोत मस्तपैकी.
आमचा विजयदादा देखील अगोदर येऊन तयार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण देखील जेवून घेऊया आणि मग बहिणीला भेटूया. जी आमची भाऊबीजेची भेट राहिलेली ती घेण्यासाठी आलेलो आहोत सगळे भाऊ मिळून. तरी सगळे भाऊ नाहीच आहेत, अर्धेच भाऊ आहेत, अर्धे भाऊ भेटून गेलेले आहेत. तर चला आता भेटूया मग. चला तर मित्रांनो, आपण भाऊबीजेला आलेलो आहोत. बहिणीने पहा की खूप छान असं जेवण बनवलेलं आहे.
बहिणीच्या आईने बनवलाय.
तर चला मित्रांनो, आता आपण जेवून घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो.
सर्व एकत्र असल्यावर एन्जॉय पाहू शकता. सर्व आमची खंडाळ्यातली फॅमिलीमधली छोटी छोटी मुलं तेवढीच मज्जा करतात, तेवढीच मस्ती करतात. आणि आमचा एक कार्यकर्ता भांडणं करून झोपलेला आहे,
धडाडीचा धडाडीचा कार्यकर्ता.
धडाडीचा कार्यकर्ता. तर मित्रांनो, आपली जी दिवाळीत भाऊबीज राहिलेली ती भाऊबीजेला सुरुवात झालेली आहे आणि आपले बिग ब्रो पहिली भाऊबीज करत आहे. त्यांचं नाव आहे विनोद खंडागळे. आणि प्रेक्षक वर्ग बघा तुम्ही, प्रेक्षक वर्ग
मला घे
खूप सारा प्रेक्षक वर्ग लाभलेला आहे आम्हाला.
पप्पा, मला घे, मला पण घे.
मग तू तिकडं नको, त्या साईडला जा.
अरे मला घे 2 मिनिट. जरासं जरी आलो तरी चालेल.
चला आता विकी दादाची भाऊबीज होईल. ए टोटल भाऊ किती?
मम्मीला विचारतंय.
आम्ही 12 आणि ते
जोरात हसतात दोघं जण.
टोटल किती होतील साधारण? तर टोटल 18 भावांना भाऊबीज करत असते
इकडे जाऊ दे.
आमची, अशी आमची लाडाची बहीण.
नीट काढ रे, नीट काढ पुढं.
चला आता विजय दादा, आर्य देखील बसलेला आहे.
मी आता दिवाळीसाठी घेतला ना, तुम्ही सोडून घेतो.
तू जर मला
अय्यो अरे.
आता आमच्या आगरी लाईफ यूट्यूब चॅनलचे डायरेक्टर प्रदीप खंडागे यांचा नंबर आलेला आहे. त्यांची बहीण नेहा खंडागे त्यांना भाऊबीज करणं आहे. सर्वे सर्व लाईक सबस्क्राईब सगळं करा. आणि आज त्यांच्या आगरी लाईफ चॅनलवर भाऊबीज प्रक्षेपित करण्यात येत आहे. असे आमचे बंधू प्रदीप खंडागे.
चला तर आता भावांमध्ये लास्ट नंबर तो म्हणजे हर्षलचा. अजूनही आहेत लहान भाऊ, पण आत्ता हजर असल्यांमध्ये काही जण अगोदर येऊन गेलेले आहेत. आणि आता सर्व भावांची भाऊबीज ही कंप्लीट झालेली आहे.
ओय ओय ओय.
हे काय
ठीक आहे, शौर्याचे कपडे काढले.
एक वेगळा कलर आहे.
ते सगळे काय करतायत?
हा, ये बात भी सही है. माझ्याकडे बॉटल पण आहे आणि हे पण आहे.
पडल खाली बघते.
हो येते. ही आमची सुंदर अशी फॅमिली तुम्ही पाहू शकता.
अरे चल बाबू.
तुझा तिकडे जरा. तर चला आता आपण फोटो क्लिक करूया. चला तर मित्रांनो, खूप वेळ झाला, छान असे आपले भाऊबीज झालेले आहे आणि आता निरोप वेळ आहे ती निरोप घेण्याची. तर चला आता आपण आपल्या बहिणीचा, काकीचा, काकाचा निरोप घेऊया आणि निघूया. डॉक्टर साहेब चला.
Bye bye.
तर चला मित्रांनो, आता आपण निघत आहे. सर्वांना भेटून खूप छान मजा आली. चला तर आता आपण निघत आहोत पालीला. आजचा दिवस खूप छान एन्जॉय केलेला आहे आपण. तर भेटूया आता आपण पुढील ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला हा साखरपुडा आणि भाऊबीज ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला खूप खूप मज्जा आली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.